माझ्या देहाचा त्यांच्या नामी सात बारा.
माझ्या देहाचा त्यांच्या नामी सात बारा.
मला सांगा या काय चोरी, बघा मला सांगा या काय चोरी, तर भरलेली तिजोरी. मला सांगा या काय चोरी, तर भरलेली तिजोरी. बघा मला सांगा या काय चोरी, ही तर भरलेली तिजोरी. नावाचा डंका त्यांच्या, मला सांगा या काय चोरी, ही तर भरलेली तिजोरी. नावाचा जिकडं तिकडं डंका गाजी गे, नावाचा जिकडं तिकडं डंका बाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. गुरुजी माझी बघा मला सांगा या काय चोरी, ही तर भरलेली तिजोरी. नावाचा जिकडं तिकडं डंका वाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, प्रॉपर्टी माझी ग.
बघा संबंध नव्हता माझा गान गायकीचा, हे फक्त गुरुजींना समजतील या गाण्याचे शब्द, काही संबंध नसताना. संबंध नव्हता माझा गान गायकीचा, तरी त्यांनी बनवलं मला ह्या लायकीचा.
बनवलं मला ह्या लायकीचा, त्यांनी बनवलं मला ह्या लायकीचा.
संबंध नव्हता माझा गान गायकीचा, संबंध नव्हता माझा गान गायकीचा. बघा, स्वप्नील दादा यांच्याकडून प्रेमाची भेट, MJ company Mona भाऊ मोना जाधव यांच्याकडून प्रेमाची भेट, अंकुश दादा गायकवाड यांच्याकडून प्रेमाची भेट आली. म्हणून मला असं वाटतं, संबंध नव्हता माझा गान गायकीचा, तरी सुद्धा बनवलं होया मला लायकीचा.
सुद्धा बनवलं मला या लायकीचा, तरी सुद्धा बनवलं मला या लायकीचा.
मान्य करावं लागल खरं, सांगतो बघा सागर. मान्य करावं लागल खरं, सांगतो बघा सागर. वा, मराठी मनोरंजन माझे बंधू आहेत, मराठी मनोरंजन युट्यूब चॅनल यांच्याकडून 200 रुपये बक्षीस आलं, धन्यवाद. मराठी मनोरंजन राहुल शिंदे यांच्याकडूनही 200 रुपये बक्षीस आलं. म्हणून मान्य करावं लागल खरं, हा सांगतो सागर. मान्य करावं लागल खरं, हे सांगतो सागर. साजनला बादशाही पदवी गाजी गे, मान्य करावं लागल खरं, हे सांगतो सागर. साजनला बादशाही पदवी गाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग.
मन गेला आनंदून, सण आला या मनीषातून. बघा एक मिनिट, स्वप्नील दादा गायकवाड या बादशाच्या लायकीसाठी 200 रुपये बक्षीस आलं. परत एकदा ती लाईन गातो. संबंध नव्हता माझा गान गायकीचा.
ए खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, जागेवर खाली बसा, जागेवर, जागेवर खाली बसा.
बघा, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. 2 मिनिटं काम करणार.
गुरुपूजन बंद करा थोडा वेळ, त्यांचं ज्ञान बंद करा, होत नाही गुरुपूजन अजून एक तास. हा चालू करा.
संबंध नव्हता माझा गान गायकीचा, तरी त्याने बनवलं मला त्या लायकीचा.
तरी सुद्धा बनवलं मला या लायकीचा, तरी सुद्धा बनवलं मला या लायकी.
मान्य करावं लागल खर हे सांगतो सागर, मान्य करावं लागल खर हे सांगतो सागर. साजनला बादशाही पदवी साजी गे, साजनला बादशाही पदवी साजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे, मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग,
मन गेलं आनंदून सणाला या वर्षातून, मन गेलं आनंदून सणाला या वर्षातून. ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे, ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे. ज्ञान घेऊन मी मारली बाजी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे. मग कमी करू कुणाची हाजी हाजी गे. चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी गे.
प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग, प्रॉपर्टी माझी ग, प्रॉपर्टी माझी, प्रॉपर्टी माझी ग, चंदन गुरुजी प्रॉपर्टी माझी ग.
धन्यवाद. और तुटकी फुटकी सेवा सादर करायची संधी मला दिली.
स्वप्नील गायक. हॅलो.